सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. State bank of India देशातल्या सगळ्यात मोठ्या असलेल्या या बँकेमध्ये मेगा भरती निघालेली आहे. हो, मेगा भरती. आपल्याला स्टेट बँकेमध्ये जॉबची ऑफर ही स्टेट बँकेकडून करण्यात आलेली आहे, परंतु त्याच्यासाठी काही क्रायटेरिया आहे. आपण हे क्रायटेरिया समजून घेणारच आहोत. त्यासोबतच कोणत्या राज्याला किती जागा आहेत हे आपण समजून घेणार आहोत. स्टेट बँकेमध्ये सहा हजार पाचशे एकोणनव्वद इतक्या जागा ज्या आहेत त्या निघलेल्या आहेत. त्या जागांसाठी परीक्षा लवकरच होणार आहे आणि सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची जी ऑनलाईन प्रक्रिया आहे, म्हणजे फॉर्म भरण्याची, ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. चला तर मग समजून घेऊया कोणत्या राज्यासाठी किती जागा आहे आणि नेमकं कसं आहे स्टेट बँक भरतीचे जे डिटेल्स ते.
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा।
सगळ्यात पहिले S B I clerk tier परीक्षा जी आहे ती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला होईल असं एस बी आयनी त्यांच्या अधिसूचनेमध्ये डिक्लेअर केलेलं आहे. त्यासोबतच मुख्य परीक्षा जी आहे ती नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. यानंतर आपण समजून घेणार आहोत कोणत्या राज्यासाठी किती जागा आहेत आणि आपल्या Maharashtra साठी किती जागा आहेत. तर त्याच्यामध्ये मध्य प्रदेशसाठी शंभर जागा, छत्तीसगडसाठी दोनशे वीस जागा, दिल्लीसाठी एकशे एकोणसत्तर जागा, जम्मू आणि काश्मीरसाठी एकोणतीस जागा, हिमाचल प्रदेशसाठी अडुसष्ट जागा, पंजाबसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर जागा, राजस्थानसाठी दोनशे साठ जागा, उत्तराखंडसाठी एकशे सत्तावीस जागा, बिहारसाठी दोनशे साठ जागा, झारखंडसाठी एकशे तीस जागा, केरळसाठी दोनशे सत्तेचाळीस जागा, Lakshdweep साठी तीन जागा, त्रिपुरासाठी बावीस जागा, गोवासाठी चौदा जागा, लडाखसाठी सदोतीस जागा, कर्नाटकसाठी दोनशे सत्तर जागा, आंध्र प्रदेशसाठी तीनशे दहा जागा, तेलंगणासाठी दोनशे पन्नास जागा, तर आपल्या Maharashtra साठी चारशे चौऱ्याहत्तर जागा ज्या आहेत त्या जागांसाठी परीक्षा होणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्टेट बँक ऑफ India ने काही नियम व अटी यासाठी लागू केलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो वयाचा आहे. दोन एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एक एप्रिल दोन हजार पाच या दरम्यान जन्म झालेल्या व्यक्ती, म्हणजेच वय वर्ष वीस ते वय वर्ष अठ्ठावीस दरम्यानच्या ज्या व्यक्ती आहेत तेच या प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्यासोबत तुम्हाला ज्या राज्यासाठी अर्ज करायचा आहे तिथली स्थानिक भाषा, तिथलं संपूर्ण ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे स्थानिक भाषेमधल्या लोकांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ पंजाबमधल्या माणसाला पंजाबसाठी अर्ज करता येणार आहे, तर Maharashtra मधल्याला Maharashtra साठी अर्ज जो आहे तो करता येणार आहे. आणि त्यांना तिथल्या स्थानिक भाषेचं ज्ञान असणं, म्हणजे राज्य भाषेचं ज्ञान असणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे त्यांनी कंपल्सरी केलेलं आहे. तसेच शिक्षणाची अट त्यांनी जी दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचं जे उमेदवाराचं शिक्षण आहे ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांनी मान्यता प्राप्त विद्यापीठामधून डिग्री घेतलेली असावी. यासोबतच त्यांनी जो वयाचा क्रायटेरिया दिलेला आहे, म्हणजे वीस ते अठ्ठावीसचा, त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातींसाठी पाच वर्ष अधिक क्रायटेरिया, म्हणजे ते तेहतीस वयापर्यंत अर्ज दाखल करू शकतात. तर ओबीसी साठी आज तीन वर्ष अधिक म्हणजे एकतीस वर्षापर्यंतचे जे वय असलेले उमेदवार आहे ते या प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवू शकता. ही ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. ज्यांना Sbi साठी फॉर्म भरायचे असतील त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल आणि हा Video आवडला असेल तर शेअर, लाईक करावा व आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय Maharashtra.